इकडे नाशिकमध्ये ध्वजारोहण करायला न मिळाल्यामुळे छगन भूजबळ नाराज आहेत. Gondia जिल्ह्यात ध्वजारोहण करायला त्यांनी नकार दिलेला आहे. मंत्री मंगल प्रभात लोढा आता Gondia जिल्ह्यामध्ये ध्वजारोहण करणार आहेत. शासनाकडून नव्यानं या संदर्भात परिपत्रक जारी करण्यात आलंय. नाशिकमध्ये गिरीश महाजन यांच्या हस्ते ध्वजारोहण होणार आहे. Gondia जिल्ह्यातल्या ध्वजारोहणासाठी छगन भूजबळ यांचं नाव होतं, मात्र गोंदियामध्ये ध्वजारोहण करायला छगन भुजबळांनी नकार दिलाय आणि त्यामुळे मंत्री मंगल प्रभात लोढा या ठिकाणी ध्वजारोहण करणार आहेत.
हो, खरंच आहे, भुजबळ साहेबांना गोंदियाला पाठवत आहे. एवढे सिनियर मोठे नेते आहेत आपल्या राज्याचे, ते बरोबर आहे तुमचं. सिनियरिटी वाईज भुजबळ साहेबांनी नाशिकलाच करायला पाहिजे, अगदी बरोबर आहे त्यांचं. आणि एवढ्या वयाचा अनुभवाचा उपमुख्यमंत्री राहिलेले ते राज्याचे, खूप मोठा अनुभव आहे भुजबळ साहेबांचा, अगदी बरोबर आहे. भुजबळ साहेबांनी नाशिकलाच केलं पाहिजे.
छगन भूजबळ फार ज्येष्ठ नेते, ते खरं म्हणजे त्यांनी खूप सहन करतात असं मला वाटतं. ते त्यांनी एवढं सहन नाही केलं पाहिजे. काय कशा करता सहन करायचं त्यांनी एवढे अवहेलना, अवहेलना शब्द वापरतो आपल्या या नेत्याची, नाशिकच्या नेत्याची एवढी अवहेलना तो सहन करतो, जनता नाही सहन करणार, त्यांनी नाही सहन केलं पाहिजे. आम्ही भुजबळ कधी शब्द वापरले, भुजबळ साहेब शब्द वापरायचे. आता तिकडे गेल्यावर हे चांगले चांगले गेले आमचे, सत्तेच्या अपेक्षेनं गेले, काही कसे गेले, काय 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 दाबायचं होतं, चौकशा थांबायच्या, त्या पाचव्या लाईनला बसलेले असतात आणि असे मोबाईलमध्ये डोके घालतात. ही वस्तुस्थिती आहे.